Babasaheb आज असते तर काय झालं असतं?
समाज एकत्र यायला पाहिजे, दुसरं काही नाही.
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा जीव आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्यासाठी श्वास आहे.
रडता येत आहे तुम्ही?
मला खूप आदर आहे त्यांचा. माझा बाळ जर ह्या अशा महापुरुषांसमोर झुकला ना तर त्याला कोणापुढे झुकायची गरज भासणार नाही.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे.
काही महापुरुष इतिहास लिहितात, पण बाबासाहेबांनी इतिहास बदलून टाकला.
पण खरं सांगू का, बाबासाहेब असते तर त्यांना या गोष्टीचा आनंद पण झाला असता की मी जे संविधान लिहिलेलं आहे त्यानुसार देश चाललेला आहे. त्यांना थोडंसं दुःखही झालं असतं, कारण का तर निगेटिव्ह बाजू पण आहेतच निश्चित.
बाबासाहेब जर असते आज तर आज प्रत्येकाचं घर सोन्याचं म्हणलं असतं.
बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी देव माणूस आहे. देव दगडात नाही, देव माणसात असतो हे म्हणतात, ही खरी गोष्ट आहे.
आठवण येते आज बाबासाहेबांची?
आठवण म्हणजे काय, डोळ्यात अश्रू येतात.
की आजसुद्धा लोकांना माहिती नाही आहे की लोक फक्त येतात, बाबासाहेबांना हार तुरे घालतात, निघून जातात. की बाबासाहेबांना फक्त देवाचं स्वरूप नका देऊ, तर बाबासाहेबांची जी तत्वप्रणाली आहे, जे त्याची विचारक्षमता आहे, त्याचा प्रचार प्रसार होणं खूप जरुरी आहे.
बाबासाहेब म्हणजे आत्ताच्या पिढीमध्ये सगळ्यांना प्रेरित करण्याचं एक काय म्हणतात एक मनुष्य आहे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी शिकवण देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुण्यातील स्टेशन परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने भीम अनुयायांची मोठी गर्दी आपल्याला सकाळपासून पाहायला मिळते. आणि एकंदरीतच आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम अनुयायांच्या नेमक्या काय भावना आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नेमकं काय हे त्यांच्याकडनं समजून घेऊया. दादा, कुठून आलात तुम्ही?
मी येवलेवाडी.
येवलेवाडीवरून. काय सांगाल, बाबासाहेब आज असते तर काय झालं असतं?
बाबासाहेब हयात असते तर सर्व काही आपलं समाज आहे किंवा इतर समाज आहे हा सर्व एकोप्यानं राहिला असता. आता जे भेदभाव चालू आहे कुठं कुठं, जातीवादातून कोणाला मारहाण होते, काही होते, तर हे मनुस्मृतीचं जे आहे कारस्थान, हे जे कारस्थान बंद झालेलं पाहिजे. कारण या गोष्टीवर समाज एकत्र यायला पाहिजे, दुसरं काही नाही.
ताई तुमची?
माझी मुलगी आहे.
मुलगी.
हो.
पप्पांसोबत आली अभिवादन करण्यासाठी.
हां. हां.
बाबासाहेब म्हणजे काय?
बाबासाहेब म्हणजे आत्ताच्या पिढीमध्ये सगळ्यांना प्रेरित करण्याचं एक काय म्हणतात एक मनुष्य आहे.
अजून त्यांनी जे सर्व हे सर्व कार्य केले हे सगळ्यांसाठी केले आणि आत्ताच्या पिढीतले लोक जे आहेत ते जातीवाद करतात ते की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केले. हे जेवढं आरक्षण आहे हे सगळं मिळून बाबासाहेबांनी दिलं आहे आपल्याला. परत शिक्षणाचा अधिकार हा सगळ्या बाबासाहेबांनी दिला आहे. ज्या स्त्रिया होत्या त्यांना पहिला चूल आणि मुलंच होते, पण आत्ता स्त्रिया मोठ्या मोठ्या पोस्टवरती जाऊन सर्व काम वगैरे करून घरातलं बघून सर्व करतात, हे फक्त बाबासाहेबांमुळे. बस.
तुझ्या आयुष्यात बाबासाहेबांमुळे काय नेमका बदल घडला आहे?
त्यांच्या विचारांवरती चालायचं, देव वगैरे नाही मानायचं, कारण की देव वगैरे ही फक्त एक अंधश्रद्धा आहे आणि देवामुळे जर काहीही झालं असतं तर आत्ता आपला देश कुठं असता? ठीक आहे, आपला देश आत्ता पुढं असता, सगळ्यात पुढं. पण देव वगैरे मानून काहीही होत नाही. बाबासाहेबांच्या विचारावरती चाला बस.
मी काही बोलू शकत नाही, माझी तेवढी तात्परता नाही आहे की बाबासाहेबांबद्दल मी बोलू. बाबासाहेब असते तर आज खूप काही झालं असतं आणि ते आपल्यामध्ये नाही आहे ह्याचं थोडंसं कुठंतरी दुःख आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय तुमच्यासाठी?
माझ्यासाठी तर खूप काही आहे. माझ्यासाठी म्हणजे मी सांगू शकत नाही. माझ्यासाठी म्हणजे माझं जगच आहे. खूप काही आहे माझ्यासाठी.
रडता येत आहे तुम्ही. तुमच्या मनात?
<laughs> मला खूप आदर आहे त्यांचा, म्हणजे मला बोलता येत नाही आहे आता. मी माझ्या बाळाला त्याच्यासाठीच घेऊन आले आहे. आज माझा बाळ जर ह्या अशा महापुरुषांसमोर झुकला ना तर त्याला कोणापुढे झुकायची गरज भासणार नाही.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर एका शब्दात डिफाईन करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दीनदलितांचे, तळागाळातल्या लोकांना जर का वर काढण्याचा, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. जी आज मी एक महिला असूनसुद्धा जी पुरुषांच्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जे काही आज उभे राहते मी आणि जे काही बोलू इच्छिते ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. 26 नोव्हेंबर 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना देशाला दिली आपल्या, त्या घटनेमध्ये तळागाळातल्या माणसापासून ते प्रत्येक माणसाला एकमताचा अधिकार, प्रत्येकाला माणूस म्हणून जगण्याची एक ताकद ही फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे देण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा महान अशा अथांग सागराला माझ्या सर्व युवती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कोटी कोटी अभिवादन करते. आणि आज बाबासाहेब जर हयात असते तर आज आपण भारत देश हा जो विकसनशील देश म्हणून बोलला जातो, ज्याला जे डेव्हलपिंग देश म्हटला जातो, तर तो अमेरिकेपेक्षा जास्त डेव्हलप झालेला असता. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर खऱ्या अर्थानं जर ते लागू झालं असतं आणि त्याच्याप्रमाणे आज देश चालला असता. तर एवढंच मी बोलू इच्छिते. आणि आज या ज्ञानाच्या अथांग सागराला त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कोटी कोटी अभिवादन करते. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्यांनी संविधान दिलं, म्हणजे ज्यांच्यामुळं कायदा म्हणजे सुव्यवस्था लोकांना कळली, ते एका शब्दामध्ये म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय भावना आहेत सध्या? महापरिनिर्वाण दिन आहे, खरं तर दुःखाचा हा दिवस आहे, एकंदरीत काय भावना मनात आहे?
भावना म्हणजे काही महापुरुष इतिहास लिहितात, पण बाबासाहेबांनी इतिहास बदलून टाकला. तो महामानव बाबासाहेबांनी सगळा महामानव होणे नाही. आणि या विनम्र दिनी आपल्या या महापरिनिर्वाण दिनी त्यांना विनम्र अभिवादन, श्रद्धांजली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एका शब्दात?
बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा जीव आहे, ते सगळ्यांचे नेते आणि आज त्यांचा दुःखाचा दिवस आहे. आज ते पाहिजे होते आणि त्यांनी पूर्ण भारताचं संविधान लिहिलं आहे आणि जगासाठी ते श्रेष्ठ आहेत. आमच्यासाठी तर पूर्ण हे श्रेष्ठ आहेत ते लोक, बाबासाहेब आंबेडकर.
मी विशाल हुंबरे. बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी एक श्वास आहे. बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी जीवन आहे. बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी सगळं काय आहे. आज आम्ही जे काय आहोत ते फक्त बाबासाहेबांमुळेच आहोत. जय भीम.
एका शब्दात त्याचं उत्तर देणं फार अवघड आहे, पण तुमच्या लेखी बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय?
खरं सांगू का, बाबासाहेब आंबेडकर हे एका शब्दात मावण्यासारखे व्यक्तिमत्व नाहीच आहे. पण तरी पण जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्हा आम्हाला जगण्याचा जर कोणी अधिकार दिला असेल तर तो त्यांनी दिला. प्रत्येक कायदा त्यांनी चौकटीमध्ये बांधून शब्दामध्ये व्यक्त केला. आज जे काही आपला भारत संविधानावर चालतो ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. याचं पूर्ण श्रेय आपल्या बाबासाहेबांना आहे आणि त्यांचे उपकार हे आपण या जन्मात तरी फेडू शकणार नाही असं मला मनापासून वाटतं.
बाबासाहेब असते तर?
निश्चितपणे खरं सांगू का, बाबासाहेब असते तर त्यांना या गोष्टीचा आनंद पण झाला असता की मी जे संविधान लिहिलेलं आहे त्यानुसार देश चाललेला आहे. पण त्यांना थोडंसं दुःखही झालं असतं, कारण का तर निगेटिव्ह बाजू पण आहेतच निश्चित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचंच प्रेरणास्थान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आम्हा सर्व समाजाला, बहुजन समाजाला एकत्रित करून या ठिकाणी ते खऱ्या अर्थानं आम्ही भारतातलं नव्हे जगातलं या ठिकाणी प्रेरणास्थान मानतो, म्हणजेच बाबासाहेब आहेत.
बाबासाहेब असते तर?
बाबासाहेब जर असते आज तर आज प्रत्येकाचं घर सोन्याचं म्हणलं असतं, सर्व समाज सोन्याने म्हणवला गेला असता. आणि आणखीसुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुण्यामुळे बाबासाहेब असते तर तुम्ही आम्ही आज ह्या ठिकाणी सर्व चांगल्या पदावरती पोचलेलो आहोत आणि पोचणार आहोत. आणि बाबासाहेबांमुळेच खऱ्या अर्थानं आहेत म्हणून या ठिकाणी बाबासाहेब आमच्यात शेवटपर्यंत राहणार आहेत, विचारापर्यंत राहणार, त्यांचे विचार आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत, असं बाबासाहेबाचं कार्य आहे. आणि अशा या कोटी कोटी बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या the Buddhist Society of India तथा भारतीय सभा पुणे जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद.
जय भीम सगळ्यांना. मी मनाली खरात. आज बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी मी, माझी फॅमिली, आम्ही सगळे आलो आहोत.
बाबासाहेब खरं तर असते तर आज
बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी देव माणूस आहे. देव दगडात नाही, देव माणसात असतो हे म्हणतात, ही खरी गोष्ट आहे. आज ते असते तर म्हणजे मी अक्षरशः कालपासून रडतीये. मला म्हणजे नाही का अश्रू अनावर इतकं त्यांचं म्हणजे वाचलंय ना की त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे शब्दच नाही आहेत की त्यांनी इतकं आपल्यासाठी केलं आहे. आणि आहेत आता काही लोकांना त्यांच्याबद्दल म्हणजे हे नाही आहे, माहिती नाही आहे, तर माहिती घेऊन सगळ्यांचा बाबासाहेबांचा अभ्यास करून की सगळ्या सगळ्या मुलांना, आपल्या छोट्या छोट्या मुलांना पण ज्ञान देणं खूप महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आज असते तर आम्ही म्हणजे नाही का ज्या गोष्टी आमच्याकडून आत्तापर्यंत म्हणजे आम्ही इतक्या वर आलो आहे, आमच्यासाठी खूप केलं त्यांनी, बाबासाहेबांनी.
खरं तर ते अश्रू जे आहे ते तुमच्या डोळ्यातले दिसत आहेत. मात्र एकंदरीतच आज कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडत चाललाय का?
हो बरोबर, सगळा विसर पडत चाललाय आणि त्यात ते आपणच सगळ्यांनी मिळून सगळ्यांना ज्ञान दिलं पाहिजे बाबासाहेबांबद्दल. लहान मुलांसकट मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आपल्या मुलांना आपल्या घराघरांमध्ये बाबासाहेबांबद्दल माहिती दिली पाहिजे. बाबासाहेब काय होते, बाबासाहेबांनी काय केलं, सगळं आपल्याला बौद्ध धम्म दिला, धम्मदीक्षा दिली, सगळं काही आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. आणि तेच आम्ही प्रयत्न चालू ठेवले आहेत मुलासाठी पण, मुलाला सांगत आहोत.
दादा तुम्ही काय नक्कीच दादा तू काय सांगशील? एक मिनिट, इकडे इकडे. हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय?
डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्यांनी आपल्याला
देशाचं संविधान दिलं,
देशाचं संविधान दिलं आणि आपल्याला नीट जगण्याचा अधिकार दिला.
जगण्याचा अधिकार. बरं ठीक आहे, असू दे.
नमस्कार, मी नरेश जाधव, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे कैवारी, माणसाला माणसाची वागणूक मिळवून देणारे मसिया यांना महापरिनिर्वाण निमित्त अभिवादन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असते तर?
असे म्हणजे सगळ्यांमध्ये आहेच हे संविधान आहे, नाही त्यामुळे आम्ही इथं बोलतो आहे, नाहीतर चातुर्वर्ण्य व्यवस्थित आम्हाला इथं कुठं स्थानच मिळालं नसतं. प्रत्येकात बाबासाहेब एक व्यक्ती नव्हते, एक विचार होते ते. प्रत्येक आहेत विचार. काही लोक म्हणतात नाही आहे, असं नसलं असतं तर आपल्याला बस बस हां मानतात सगळी लोक. घटना आहे ना आपली, संविधान चालू आहे.
आज कुठेतरी समाजातील काही घटकांना बाबासाहेबांचा विसर पडत चाललाय, त्यांच्या संविधानाची पायमल्ली होते कुठेतरी.
असं नाही आहे, मानतात खूप लोक. नाही नाही नाही, असं नाही आहे. काही लोक काही थोडेसे असतात, पण मीडियाच्या माध्यमातून मी असं बोलू इच्छित नाही का पायमल्ली होते, कधीच होणार नाही. ते आता ताईंनी बोलताना सांगितलं का अश्रू अनावर झालेत, खरंच ते नसते तर माणसाला माणसाची जाणीव करून देणार कोणच नसतं. आणि महिलांना तर एक मोठा भाऊ म्हणून सगळ्या जाती धर्माची जे महिला आहेत त्यांना आपला भाऊ म्हणून एक समानतेची वागणूक देणारे फक्त बाबासाहेब होते.
बाबासाहेब म्हणजे कसं दलितांचे कैवारी आहेत ते. कसं आहे, ते जर नसते तर आपण आज कुठेच नसतो. म्हणजे आपण आज जे मुक्तपणे वावरून राहिलो आहे ते त्याच्यात ते तर वावरूच नसतो शकलो ना. आता पुन्हा तीच परिस्थिती येण्याचे चिन्ह दिसून राहिले आहे.
कुठले तुम्ही?
हां, नागपूर.
तुम्ही कुठले? नागपूरचे. पुण्यात किती वर्षापासून राहताय?
नाही, पुण्यात नाही राहत, पुण्यात मुलगी शिकायला आहे म्हणून आम्ही आता आलेलो आहे.
बरं बरं.
हां,
आठवण येते आज बाबासाहेबांची?
आठवण म्हणजे काय, डोळ्यात अश्रू येतात,
बरं.
कारण ॲक्च्युअलमध्ये त्यांनी अजून काही काळ राहायला पाहिजे होतं.
आज बाबासाहेब असते तर काय झालं असतं?
आज बाबासाहेब असते तर परिस्थिती खूप वेगळी राहिली असती. अजून त्याच्यात म्हणजे जी आता अजूनही आपले लोक जे मागे आहेत त्यांच्यात हे झाली असती, सुधारणा झाली असती, त्यांनी अजून काही त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणले असते. ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या परिवर्तन घडवण्यामध्ये आपला सहभागच नाही आहे, आपण त्यांना सपोर्टिव्हच नाही आहे तसे. म्हणजे त्यांच्यासाठी जे आपल्याला करायला पाहिजे ते आपल्यापैकी कोणीही करत नाही. सगळे प्रत्येकाचं आपापलं पर्सनल हे करूनच करतात.
बरं. दादा, तुमच्या डोळ्यात खरं तर पाणी आलेत, अश्रू आहेत, काय नेमकं कारण आहे? बाबासाहेबांबद्दल एवढं प्रेम?
बाबासाहेब प्रेम करण्यालायकच आहेत ना. प्रेम त्यांना कोण प्रेम नाही करू शकत. अदर लोकही करतात, पण ॲक्च्युअलमध्ये कसं आहे ते दाखवू नाही शकत.
हां.
त्यांनाही माहीत आहे बाबासाहेब काय वस्तू आहेत, म्हणजे काय हे आहेत.
यांचं आज महापरिनिर्वाण 69 वर्ष झाली बाबासाहेबांना. वयाच्या 65 वर्षी बाबासाहेबांनी देहत्याग केला आणि आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे की जगभरातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चैत्यभूमीला अन्वयी येतात, पूर्ण जनसागर हा लोटलेला आहे. वास्तव म्हणजे काय की ह्या दिवशी बाबासाहेबांचं निर्माण झालं, त्या दिवशी बाबासाहेबांनी बुद्धाचे धम्मग्रंथ हा लिहिला. शेवटचा दिवस बाबासाहेबांनी लिखाण केलं बुद्धाचा त्याचा धम्मग्रंथ 4 तारीखला. त्यानंतर त्यांनी मग त्यांची प्राणज्योत मालवली आणि त्याचं लिखाण करता शेवटचा पॅराग्राफ त्यांनी लिहिला बुद्धाचा धम्मग्रंथ, की हे वास्तव की आजसुद्धा लोकांना माहिती नाही आहे की लोकं फक्त येतात, बाबासाहेबांना हार तुरे घालतात, निघून जातात. की बाबासाहेबांना फक्त देवाचं स्वरूप नका देऊ, तर बाबासाहेबांची जी तत्वप्रणाली आहे, जे त्याची विचारक्षमता आहे, त्याचा प्रचार प्रसार होणं खूप जरुरी आहे. की बाबासाहेबांचं जे काही अधुर्य कार्य आहे की ते खूप मागं पडलेलं आहे आणि समाज फक्त येतो आपलं सलाम येतो त्याला अर्थ नाही. की बाबासाहेबांनी जे सांगितलं हिंदू कोड बिल महिलांसाठी का राबवलं 1949 साली, त्याचीसुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यावेळेस बाबासाहेबांना आपण आदरांजली वाहू, नाहीतर काही नाही बांधवलं.
बाबासाहेब आज असते तर?
बाबासाहेबांनी जे काय आज कार्य केलं ते चिरंतर आहे, ते काही संपणार नाही आहे. जसा समुद्र आहे तर तशा पद्धतीने बाबासाहेबांचं कार्य आहे. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका शब्दात डिफाईन करायचं असेल, खरं तर ती खूप अवघड गोष्ट आहे, पण एका शब्दात डिफाईन करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नेमकं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बोधिसत्व म्हणू शकता तुम्ही, महामानव म्हणू शकता. जसे की त्यांनी आम्हाला म्हणजे की सगळ्यांसाठीच केलं. त्यांनी जेवढे भारतीय आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी त्यांनी बरेच काय काय केलं आहे. त्या नात्याने तुम्ही त्यांना महामानवसुद्धा म्हणू शकता, त्यांना भारताचं रत्नसुद्धा म्हणू शकता, कारण का त्यांनी भारताला एकदम मोठं संविधान दिलं आहे, जेणे की बाहेरचे जे देश आहेत त्यांनीसुद्धा म्हणतात की जर हा संविधान आमच्या देशात असला असता, आमचा देश अजून जर पुढे गेला असता, तर असा संविधान आपल्या भारतामध्ये त्यांनी दिला, तर या देशाने मी त्यांना भारताचं रत्नसुद्धा म्हणू शकते.
आज बाबासाहेब असते तर?
आज बाबासाहेब असले असते तर आपला देश अजूनही पुढे गेला असता आणि त्यांचे विचार सगळे म्हणजे अंधश्रद्धा नसली असती आणि जे जो काय खोटे मोठे जे आहेत पुजारी वगैरे जे काय म्हण हे भेस म्हणून जे फिरतात ते सगळे नसले असते. हां, तर तसं काही नसलं असतं आणि अंधश्रद्धाने तर आपला देश खूपच महाग आहे सध्याला, तर मग ते सुद्धा नसलं असतं बाबासाहेब.
आज आठवण येते बाबासाहेबांची? तू काय सांगशील बाबासाहेबांबद्दल?
बाबासाहेबांनी फक्त एवढंच म्हणेल की तुम्ही जेवढं दिलात ते आम्ही आता म्हणजे तुम्हाला नाही सांगू शकत, कारण का त्या टायमिंगला तर आम्ही नव्हतो आता सध्याला. मग जर त्यांनी असले असते ना तर त्यांच्या खरंच आम्ही खूप पाया पडल्या असत्या. आणि आता सध्याला तर आम्ही देव वगैरे तर एवढा काही विश्वास नाही करत, मग आमचे देव त्यांनीच आहेत आणि आम्ही त्यांच्याच रस्त्यावरती चालणार हे आम्ही त्यांना का नाही प्रॉमिस केलं असतं.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि महापरिनिर्वाण दिन म्हणजे जगावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आज जर बाबासाहेब असते तर समाजामध्ये, राजकारणामध्ये जी अस्थिरता माजलेली आहे आणि आरक्षणाचा मुद्दा जो समोर करून या वर्गाला डावलल्या जात आहे, आज त्यावर विचार मंथन होऊन जी अस्थिरता पसरलेली आहे ती आज नसती आणि समानतेचा जो भाग आहे ते समानता प्रस्थापित करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला असता.
मंडळी, आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण पाहिलं तर भीम अनुयायी जे आहेत ते सकाळपासून या ठिकाणी महामानवाला अभिवादन आणि मानवंदना अर्पण करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांप्रती त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असते तर काय झालं असतं, हे सगळं त्यांच्याकडनं समजून घेतलं आणि त्यांच्या शब्दात बाबासाहेब म्हणजे नेमकं काय हे देखील समजून घेतलं. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.